व्हायलाय.
बर
कुणी कसा संशय घ्यायलाय, कुणी कसं संशय घ्यायलाय.
बर
प्रत्येक तरुण असो की वयोवृद्ध असो, सगळ्यांना त्यांना डोळे मचमच करून जवळ जाऊन फोटो घ्यावा लागायलाय आणि ती कॅचच करणार.
अच्छा.
कोणाच्या आधारला कोणाचं आधार कार्ड लिंक आहे, मोबाईल नंबरला आधार कार्ड लिंक वेगवेगळे, त्याच्यामुळं आधार लिंक होईना झाले. त्यांना एवढा त्रास आहे की रात्री कधी चालल्यात, सकाळी साडेसात हजारावर एका महिलेचं पोट सुद्धा भरत नाही, तर तिचा परिवारातले लेकरं दोन मुलं आहेत आणि अशा अंगणवाडी कार्यकर्ते मदतनीस आहेत, कुणी विधवा आहेत, कुणी परित्यक्त आहेत, कुणी स्वतःच पोट त्याच्यावरच भरणार आहेत, कुणाला शेती नाहीत, अशा म्हणजे बेरोजगार महिला आहेत. म्हणजे
तिकडं मुलांचं जे नुकसान होणार आहे त्याला कोण जिम्मेदार आहे?
त्याला सरकार जिम्मेदार आहे. सरकार सरकार त्याला त्याला सरकार जिम्मेदार राहणार आहे.
नाही तर
बरं, काय मागणी तुमची आता?
आमची आमचं जे एफ आर बंद व्हावा आणि आमचं पंधरा हजार मानधन होतं ते आमचं आमचं देऊन टाकावं.
एफ आर एसचं काम बंद झालंच पाहिजे. कार्यकर्तीच अंगणवाडीमध्ये लक्षच राहिलं नाही. मदतनीसवर अंगणवाडी झाली, मदतनीसला अंगणवाडी सांभाळायची आणि ह्यांना घरोघरी हिंडावं लागायला कार्यकर्तीला.
लोक सहकार्य करत नाही ते फारेसला.
ते लोक सहकार्य करणं झालंय, डोळे त्यांना लोकांचा फार त्रास
नमस्कार, आणि तुम्ही पाहताय टी व्ही टेन वादळ वार्ताचे आत्ताचं विशेष अपडेट. मी बीड जिल्हा परिषदेच्या या ठिकाणी बीड जि बीड येथे असणाऱ्या बीड जिल्हा परिषदेच्या प्रांगणामध्ये या ठिकाणी आहे. बेमद मुदत या ठिकाणी आंदोलन चालू आहे. तर अंगणवाडी सेविका आणि या ठिकाणी अंगणवाडी मदतनीस यांचं या ठिकाणी बेमुदत या ठिकाणी आंदोलन चालू आहे. या ठिकाणी आपल्यासोबत ज्या अंगणवाडी सेविका आहेत त्या आहेत. काय नाव आहे तुमचं?
माझं नाव केदार सीता रुपनाथ.
आज तुम्ही या ठिकाणी शाळेवर नाहीत गेलात अंगणवाडीमध्ये?
नाही गेलो. आज आम्हा आज आम्हाला इकडे यायचं होतं, त्याच्यामुळे शाळेचा वेळ साडेनऊचा आहे, तर साडेनऊची शाळा करून आम्हाला इकडे यायला उशीर होत होता, त्याच्यामुळे आम्ही सकाळी.
का बरं? तिकडं मुलांचं जे नुकसान होणार आहे त्याला कोण जिम्मेदार आहे?
त्याला सरकार जिम्मेदार आहे. सरकार सरकार त्याला त्याला सरकार जिम्मेदार राहणार आहे.
नाही तर
बरं, काय मागणी तुमची आता?
आमची आमचं जे एफ आर बंद व्हावा आणि आमचं पंधरा हजार मानधन होतं ते आमचं आमचं देऊन टाकावं शासनाचं, आमचं एवढं म्हणणं आहे.
हां, तुम्ही कुठून आलात?
बर्दापूर.
बर्दापूर.
हो.
किती महिला आहेत?
अं, म्हणजे आप बर्दापूर पी एस सीच्या आम्ही वीस महिला आलाव पूर्ण जिल्हा.
जिल्ह्याचे.
पूर्ण जिल्ह्याचे महिला आहेत.
पूर्ण जिल्ह्याच्या.
हा.
बरं, एक मिनिट, अजून एक ठिकाणी महिला आहेत, त्यांना आपण विचारण्याचा प्रयत्न करू. तुम्ही कुठून आलात?
माजलगाव.
माजलगाव. काय मागणी आहेत बरं?
हे एफ आर एस बंद करा.
मी बर्दापूरहून आले. एफ आर एसचं काम बंद झालंच पाहिजे. कार्यकर्तीच अंगणवाडीमध्ये लक्षच राहिलं नाही. मदतनीसवर अंगणवाडी झाली, मदतनीसला अंगणवाडी सांभाळायची आणि ह्यांना घरोघरी हिंडावं लागायला कार्यकर्तीला.
लोक सहकार्य करत नाही ते फारेसला.
ते लोक सहकार्य करणं झालंय, डोळे मचमच करताना त्यांना लोकांचा फार त्रास व्हायलाय.
बरं
कुणी कसा संशय घ्यायलाय, कुणी कसं संशय घ्यायलाय.
बरं
प्रत्येक तरुण असो की वयोवृद्ध असो, सगळ्यांना त्यांना डोळे मचमच करून जवळ जाऊन फोटो घ्यावा लागायलाय आणि ती कॅचच करणार.
अच्छा.
कोणाच्या आधारला कोणाचं आधार कार्ड लिंक आहे, मोबाईल नंबरला आधार कार्ड लिंक वेगवेगळे, त्याच्यामुळं आधार लिंक होईना झाले. त्यांना एवढा त्रास आहे की रात्री कधी चालल्यात, सकाळी उजळलं की चालल्यात, घरोघर अंगणवाडीला पाहिजे तशी त्या एफ आर एस मुळे किंमत मिळत नाही.
आणि लेकरांचं तर एवढं नुकसान आहे की लेकरांकडे शिकवायला लक्ष द्यायला वेळच नाही.
जे नुकसान आहे तुम्ही सांगता, याला कोण जिम्मेदार आहे? तुमचा
सरकार सरकार जिम्मेदार. या सगळ्या गोष्टीला सरकार जिम्मेदार आहे, याला कोणीच काही करू शकत नाही. आणि प्रत्येक पालकाची आई येते, आमच्या मुलांना शिकवना झालात म्हणते, मग मदतनीस खाऊ करण का शिकवल का कार्यकर्ते एफ आर एस काम करत हिंडल का मुलांना घेऊन बसल?
एफ आर एस मध्ये काय काय कामं दिले तुम्हाला?
कोणत्या
एफ आर एस मध्ये
त्याच्यामध्ये मुलांचा अगोदर तर मोबाईल व्हेरीफाय करायचा आहे, नंतर त्यांच्या मोबाईल मोबाईलची ही केवायसी
हाजरी रोजची रोज ऑनलाईन झाली पाहिजे, आहाराचं पूर्ण वाढ झालेलं पाहिजे आणि face capture T H R जो येतो आम्हाला त्याचं फेस कॅप्चर झाल्याशिवाय टी एच आर देण्याला मनाई आहे सरकारची.
बरं, तुमची प्रमुख मागण्या काय आहेत?
प्रमुख मागण्या आता एकतर मानधन वाढ, एफ आर एस पण बंद, आम्हाला मदतनीसला साडेसात हजार आणि प्रोत्साहन भत्ता एक हजार देऊ म्हणून जाहीर केलेला आहे, पण दी एक वर्ष होईल दिला नाही आणखीन.
किती मानधन आहे तुम्हाला?
आणि साडेसात हजारावर एका महिलेचं पोट सुद्धा भरत नाही, तर तिचा परिवारातले लेकरं दोन मुलं आहेत आणि अशा अंगणवाडी कार्यकर्ते मदतनीस आहेत, कुणी विधवा आहेत, कुणी परित्यक्त आहेत, कुणी स्वतःच पोट त्याच्यावरच भरणार आहेत, कुणाला शेती नाहीत, अशा म्हणजे बेरोजगार महिला आहेत, म्हणजे नाजूक परिस्थितीतल्या महिला.
तुमचं काय नाव आहे?
माझं केदार सीतारुपनाथ, मी माजलगावहून आलेले आहे.
बरं,
तरी आमची मागणी अशी आहे की एफ आर एस प्रणाली बंद करावी. हां, आणि रामनगर
एफ आर एस मुळे एवढं नुकसान आहे अंगणवाडीचं.
अजून अजून काय तुमच्या मागण्या आहेत? आणि दुसरा तुम्हाला एक विशेष प्रश्न तुम्हाला एक विशेष प्रश्न सध्या पाऊस या ठिकाणी येतो आणि पावसामध्ये पाणी देखील इथं आहे. तुम्ही मंडळी पाहू शकता पाणी आहे आणि त्या पाण्यामध्ये देखील यांचं आंदोलन चालू आहे. पाऊस चालू आहे तरी पण आंदोलन चालू आहे.
चालू आहे आमचं आंदोलन. कशासाठी चालू आहे आमचं आंदोलन? आम्हाला प्रोत्साहन भत्ता पण दिला नाहीये. दोन हजार रुपये देणार होते ते पण नाही दिला. कामं तर खूप आहेत आमचे. प्रत्येक ठिकाणी गेले का आमचा अपमान होतं. चार चार वेळेस त्यांना त्यांच्या दारात जावं लागलं. ई के वाय सी करा, फोटो कॅप्चर करा, खूप कामं लावलेले आहेत आमच्या पाठीमागं. परत सुपरवायझरचा फोन आम्हाला दिवस निघताच असतो, संध्याकाळी नऊ दहा वाजेपर्यंत असतो. खूप काम आहेत आम्हाला.
बरं, जर जर जर
प्रोत्साहन भत्ता हा आमचा दोन हजार.
रात्रीच्या नऊ वाजता जाऊन फोटो कॅप्चर
इकडून या. जर तुम्हाला एक विषय दुसरा प्रश्न, जर तुम्ही या संपूर्ण मागण्या केल्यात, तिकडे पहा तिकडे पहा, जर या मागण्या पूर्ण नाही झाल्या तर पुढचं तुमचं आंदोलन कशा पद्धतीचं राहील?
हा हा हम्म हा ह्या ह्याच्यापेक्षा जास्त तीव्र आंदोलन करणार आम्ही. आम्ही आता नरडीला आलेले आहेत आमच्या. आम्हाला हे पारस नाही एवढं वैतागून टाकलंय, सगळ्यापेक्षा वाईट काम दिलंय आम्हाला ते.
बरं
एवढं काय त्याच्या ते लोक नेत सुद्धा नाहीत ते इतकं तुम्हीच खा म्हणते ते ना तिकडे रस्त्याला फेकून द्या असला आहार दिलाय आणि त्याच्यासाठी हे फार करायला. अहो तुम्ही जाग्यावर धरा की, जाग्यावर धरा, कोण ऐकतंय ती आम्हाला. आम्हाला कशामुळे एवढा त्रास दिलाय तुम्ही? काय गरज आहे एवढा त्रास द्यायचा आम्हाला? सकाळी नऊ वाजेपासून संध्याकाळी नऊ वाजेपर्यंत आम्हाला ते एफ आर करण्यासाठी त्यांच्या घरात जावं लागतंय. कोणी जात आहे का रात्रीच्या नऊ वाजता?
किती मानधन आहे तुम्हाला?
आम्हाला तेरा हजार रुपये मानधन सरकारने पंधरा हजार रुपये केलेलं आहे.
त्याच्यामध्ये समाधान
त्यात दोन हजार रुपये देत नाही हे सरकार, बंडखोरी करते.
आणि ते बंडखोरी करीत असताना एफ आरचं काम एवढं चालू केलंय, आम्हाला इतका त्रास होतोय. काही काही महिला आमच्या अटॅक येऊन वारल्यात, काही काही महिलांचं अजून दुखण्यात आहे, कुणी कुणी हे झाले. आणि त्याच्यानंतर आमचं काम जे आहे ते खूप अतिशय चांगलं, पहिलं तर प- पहिल्या पेक्षा चांगलं होतं. शिक्षणात आता बाधा आणायला लागलं हे सरकार. शिक्षण हे मुळातपासूनच ते खुडून काढायला लागलेलं आहे. हे बंडखोरी जे शिक्षण आहे, अ, सरकार आहे, हे सगळं बंडखोरीपणा करायला लागले, शिक्षणात अडथळा आणायला लागले.
तर मंडळी, इथं जिल्हा परिषदेच्या समोर यांचं आंदोलन या ठिकाणी चालू आहे आणि इथं सध्या पाऊस पडतोय. पावसामध्ये या ठिकाणी पाणी साचलेलं आपण पाहू शकता आणि साचलेल्या पाण्यामध्ये या ज्या मंडळी, या ज्या महिला आहेत यांचं या ठिकाणी या ठिकाणी बेमुदत आंदोलन चालू आहे. वेळोवेळी तुम्हाला मी असे अपडेट देत राहणार आहे. तुर्तास मी या ठिकाणी थांबतोय. कॅमेरामन प्रशांतसह मी बाप्पासाहेब भांगे, टी व्ही टेन वादळ वार्तासाठी बीड.